काय मित्र, काही लोक काय सांगतात, शेतीत दम नाही, आहे का नाही, शेतीचं काही खरं नाही. आणि चार चौघात बसले का मग तिथं ह्याच चर्चा राहणार, शेतीचं काही खरं नाही, शेतीत दम नाही. अरे पण ह्या चर्चामुळे ना तुमचे शेतकरीचे पोरच पावळेवानी गावात हिंडू राहिले, त्यांना कोणी पोरी देईना. कारण त्यांना माहिती आहे की शेतीत हेच हेच त्यांच्या तोंडानं सांगतात का बुवा शेतीत काही खरं नाही, तर मग तुमच्या पोराला पोरगी देणार कोण? म्हणजे आपणच आपल्या व्यवसायाचा उलटा प्रचार करू राहिलो का त्याचं काही खरं नाही, शेतीचं काही खरं नाही, शेतीत काही हे नाही, लय कष्ट घ्या लागतात. अरे कष्ट तर कुठं बी घ्या लागणार, लक्षात घ्या, फुकट कुठंच नाही मिळणार तुम्हाला, कष्ट घ्याच लागणार, पण शेतीसारखी मजा नाही, लक्षात घ्या. तुम्ही सर्व्हिसवाल्याचा जर विचार करीत असाल, आता सर्व्हिसवाला पोरीला काय पाहिजे, पोराचा बाप काय पाहतो, सर्व्हिसवाला. अरे पण सर्व्हिसवाला हा एक ताबेदार आहे दुसऱ्याचा. आता ही बघा माझी शेती आहे, मी बसलो आहे, मला कोणी म्हणणार आहे उठ काम कर? अरे मला वाटन तेव्हा मी करीन, मी राजा आहे, मी मालक आहे. जसं सर्व्हिसला जर विचार केला तर 8 तास तुम्हाला त्याची गुलामीच करणं आहे. आता इथं मी बसलो काय, झोपलो काय, उठलो काय, हा माझा विषय. आणि जो कुठं कष्ट नाही करावं लागायचं तुम्हाला, तुम्ही कुठं बी जा तिथं कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि ही जी काळी आई आहे, एक दाण्याची 1000 दाणे करते रे. पण आपणच आपल्या तोंडाना शेतीत दम नाही, शेतीचं खरं नाही. अरे पण तू कधी तिला दम दाखिला? ज्यावेळेस आपण तिला आपला पुरा दम जिरूस तर ज्यावेळेस तिथं काम करतो ना, त्यावेळेस ती काळी आई आपल्याला निश्चित देती, ध्यानात ठेवा. पण ज्याला काही करायचंच नाही आहे, निव्वळ बोंबलत हिंडायचं, याचे त्याचे झेंडे झालं झेलीत आहे का नाही, साहेबाच्या पुढं मागं पुढं मागं करीत राहायचं. साहेब आले का पार बुटासकट पाय पडायचे. मग त्यांना काय कळणार रे शेतीतून काय मिळतंय? आणि ते लोकच शेतीचं काही खरं नाही. अरे असं करून करून तो आहे पोराला कोणी पोरगी देईना. हां, म्हणजे अशा गोष्टी ना मित्रांनो ह्या, की जो बघा जो शेतकरी शेतीला पूर्ण टाईम देतोय, आज शेतीच्या जीवावर किती मोठाले शेतकरी म्हणजे काही ना जमिनी घेतल्या, काही गाड्या घेऊन फिरतात. कोण म्हणतं शेती परवडत नाही? अरे पण शेती त्या प्रामाणिकपणानं जर केली, शेती व्यवसाय म्हणून जर केली तर शेती परवडती, लक्षात घ्या. आणि अजून काही दिवस थांबा, बघा शेतीला कसे दिवस येते. कारण काय झालं आहे की खाणारीची संख्या वाढत चालली, तुमची जमिनी कमी होत चालल्या, जमिनी वाढू नाही राहिल्या, कमी होत चालल्या. त्याच्यामुळे एक दिवस हा शेतकऱ्याचाच येणार आहे आणि होऊन लोकाला शेतकऱ्याला पुरे द्यायला लागते, ध्यानात ठेवा. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.